नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. भजन कसे पाठ करावे हे माझ्या या चॅनेलवरून मी तुम्हाला सांगत असते. त्याचप्रमाणे माझे कथाकथनाचे व्हिडिओही या चॅनेलवरून मी टाकत असते. आपल्या भजनामध्ये गणपती, गुरु आणि शारदा यालाही तितकेच महत्त्व आहे. तर आज मी तुम्हाला एक शारदा म्हणून दाखवणार आहे, ऐकूया. की हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, ऐकूया. शारदा माता की जय. ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, नेसोन शुभ्र पातळ गळा घालून मौक्तिक माळ, कटी कंबर पट्टा कसून शारदे मयुरावरती बसून, ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. मैत्रिणींनो, हे चार कडव्याचं भजन आहे. पहिलं पहिलं कडवं झालं, आता दुसरं. हाती घेओनिया वीणा मंजूळ करी गायना, ये नाचत नाचत हसून शारदे मयुरावरती बसून, ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. दोन झाले, आता तिसरं कडवं. तुझा अगाध महिमा किती मुक्यास वेल पळविसी, ये अंतर्ज्ञाना ठसून शारदे मयुरावरती बसून, ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. तीन कडवे झाले, आता शेवटचं कडवं. तुका म्हणे ब्रह्मनंदिनी मम हृदयाची स्वामिनी, ये भजनामध्ये हसून शारदे मयुरावरती बसून, ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. ब्रह्मकुमारी सरस्वती मजला द्यावी पूर्णमती, ब्रह्मकुमारी सरस्वती मजला द्यावी पूर्णमती, मजला द्यावी पूर्णमती, मजला द्यावी पूर्णमती, ब्रह्मकुमारी सरस्वती मजला द्यावी पूर्णमती. शारदा माता की जय. मैत्रिणींनो, असं हे चार कडव्याचं सुंदर भजन आहे.
ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. खूपच छान भजन आहे हे. <clears throat> तर एकानंतर एक चार कडवे लक्षात ठेवले की अतिशय सोप्या पद्धतीने हे भजन लक्षात राहते बरं का. आणि चाल हे अतिशय सोपी आहे, तुमच्या लक्षात आलीच असेल. मी हे पूर्ण गाणं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. पहिलं कडवं. नेसोन शुभ्र पातळ गळा घालून मौक्तिक माळ, कटी कंबर पटा कसून शारदे मयुरावरती बसून. दुसरं कडवं. हाती घेओनिया वीणा मंजूळ करी गायना, ये नाचत नाचत हसून शारदे मयुरावरती बसून. तुझा अगाध महिमा किती मुक्यास वेल पळविसी, ये अंतर्ज्ञाना ठसून शारदे मयुरावरती बसून. ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. शेवटचं कडवं. तुका म्हणे ब्रह्मनंदिनी मम हृदयाची स्वामिनी, ये भजनामध्ये हसून शारदे मयुरावरती बसून. ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. मैत्रिणीनो, सरळ सरळ सोपी चाल आहे एकदम. तुम्ही एकदा दोनदा म्हणली की लगेच तुमच्या लक्षात राहील. शारदा आमच्याकडे तीन चार शारदा म्हणतो आम्ही. नंतर मी तुम्हाला वेगवेगळ्या शारदेचं भजन शिकवेनच तुम्हाला. तर हे अतिशय सोपं आणि सुंदर चालीवरचं भजन आहे. मी पूर्ण याचे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या आणि या माझ्या भजनाबरोबर म्हणून बघा. आणि तुम्हाला आवडलं तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, माझ्या या भजनाला लाईक करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. धन्यवाद.